श्रीगोंदा पोलिसांची यशस्वी कारवाई, भिंगाण दरोड्याचा छडा लावत तीन आरोपींना अटक. भिंगाण तालुका श्रीगोंदा येथे दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री झालेल्या दरोड्याचा छडा श्रीगोंदा पोलिसांनी लावला असून तिघा आरोपींना अटक करण्यात आली आहे. तसेच गुन्ह्यातील सुमारे पंच्याहत्तर हजार रुपयांचा सोन्याचा मुद्देमालही हस्तगत करण्यात आला आहे. फिर्यादी शैला भिवसेन तोंडे या आपल्या पती व सासऱ्यासह घराच्या पडवीत झोपलेल्या असताना काही अज्ञात इस्मानांनी मध्यरात्री अचानक त्यांच्या घरात घुसून फिर्यादीच्या गळ्यातील सोन्याचे आकाबाई डोरले आणि मिनी गंठन असा मुद्देमाल जबरदस्तीने चोरून नेला. या झटापटीत आरोपींनी फिर्यादीस जखमी करत तिच्या पतीस चाकूने मारहाण करून गंभीर जखमी केले होते. या गंभीर गुन्ह्याचा तपास करताना पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे तीन आरोपी संकेत प्रताप गायकवाड राहणार चिंबळे, वैभव नानासाहेब लबडे राहणार घायपतवाडी तसेच सौ चंदा किरण ताम्हाणे राहणार श्रीगोंदा यांना अटक केली असून आरोपींनी चौकशी दरम्यान गुन्हा केल्याची कबुली दिली असून त्यांनी हर्षद किरण तामणे आणि अन्य दोन तीन अनोळखी साथीदारांच्या मदतीने दरोडा टाकल्याचे सांगितले आहे. गुन्ह्याच्या पुढील तपासासाठी पोलिसांनी उर्वरित फरार आरोपींचा शोध सुरू केला असून लवकरच त्यांनाही अटक करण्यात येईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. ही कार्यवाही पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी विवेकानंद वाखारे, पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संपत कनेरे आणि त्यांच्या पथकातील police Naik Gokul Ingawale, police Naik Sangram Jadhav, police constable Sandeep Shirsat, police constable Sandeep Raut, police constable Sandeep Ajbe, police constable Ravi Jadhav व महिला पोलीस कॉन्स्टेबल प्रमिला उबाळे यांनी केली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश अहिरे हे करत आहेत.